गुजरातच्या अहमदाबादमध्ये एअर इंडियाचं प्रवासी विमान कोसळल्यानं मोठी दुर्घटना घडली आहे. या अपघाताच्या घटनेनं संपूर्ण देश हादरलाय. एअर इंडियाचं AI 171 Boeing Dreamliner 787 हे प्रवासी विमान 800 फुटांवरून अहमदाबाद विमानतळापासून 15 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या मेघानीनगर परिसरातील नागरी वस्तीत कोसळलं. एअर इंडियाचं हे विमान अहमदाबादवरून london ला गॅटविक येथे निघालं होतं. या विमानात 242 जण प्रवास करत होते, ज्यात 230 प्रवासी आणि 2 वैमानिकांसह एकूण 15 क्रू मेंबर्स होते. याच विमानात गुजरातचे माजी मुख्यमंत्री VijayRupani सुद्धा प्रवास करत होते. हे विमान अहमदाबादमधील एका हॉस्टेलच्या इमारतीवर आदळलं, ज्यात हॉस्टेलचं मोठं नुकसान झालं असून अनेक विद्यार्थ्यांचा मृत्यू झाल्याचीही प्राथमिक माहिती समोर आली आहे. या अपघाताचे थरकाप उडवणारे अनेक फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. त्यावरून हा अपघात किती भीषण होता हे कळून येत आहे. विमान पूर्णपणे उद्ध्वस्त झाले असून मोठा स्फोट झाल्यानं आगीचे आणि धुराचे लोट सुद्धा उसळले होते. परंतु नेमकं काय घडलंय, या विमान अपघातामागे नेमकं कारण काय, या सगळ्याविषयी सविस्तर माहिती घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिशा डुंबरे आणि कॅमेऱ्यावर आहेत रिद्धेश कदम. गुजरातहून london साठी रवाना झालेलं एअर इंडियाचं विमान अहमदाबादमधील मेघानीनगर या रहिवाशी भागात कोसळलं. या विमानात 242 प्रवासी होते अशी माहिती सुरुवातीला राज्य पोलीस नियंत्रण कक्षाने दिली होती. यानंतर एअर इंडियाच्या अधिकृत एक्स प्लॅटफॉर्मवरून फ्लाईट AI 171चा अपघात झाल्याची माहिती दिली. माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार जखमींना तात्काळ जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. स्थानिक आणि शासकीय यंत्रणांनी तात्काळ बचाव कार्य सुरू केलं. या अपघातस्थळी अग्निशमन वाहनं, पोलीस तसेच मदत कार्य करणारी पथकं कार्यरत झाली असून गुजरात सरकार आणि केंद्र सरकार मदत कार्य करतायत. पण या विमानासोबत नेमकं काय घडलं हे जाणून घेणं महत्वाचं आहे. 12 जूनच्या दुपारी 1:23 london च्या दिशेने निघालेल्या एअर इंडियाच्या AI 171 Boeing Dreamliner 787 या प्रवासी विमानानं अहमदाबादमधील सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळावरून उड्डाण केलं. त्यानंतर पुढच्या अवघ्या 9 मिनिटातच या विमानाचा अपघात झाला. या विमानतळापासून जवळ असणाऱ्या मेघानीनगर येथील IGP compound परिसरात हे विमान कोसळलं. एअर इंडियानं दिलेल्या माहितीनुसार या विमानात एकूण 242 प्रवासी प्रवास करत होते. नियोजित वेळेपेक्षा विमानाच्या उड्डाणाला उशीर झाला होता. उड्डाणानंतर 1:38 ते 1:39 दरम्यान हा अपघात झाला. हवाई वाहतुकीवर लक्ष ठेवणाऱ्या फ्लाईट रडार 24 न म्हटलंय की अहमदाबादहून london ला जाणारं एअर इंडियाचं विमान हे टेक ऑफ झाल्यानंतर काही सेकंदांनी आम्हाला शेवटचा सिग्नल मिळाला. या विमान अपघाताचा थरकाप उडवणारा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय.
यामध्ये टेक ऑफ झाल्यानंतर विमान हे आकाशाच्या दिशेनं न जाता उलट जमिनीच्या दिशेनं जाताना दिसतंय. यानंतर जवळपास 800 फूट उंचीवरून हे विमान खाली कोसळलं. कोसळल्यानंतर मोठा स्फोट झाला आणि आगीचे आणि धुराचे लोट उसळले. एअर इंडियानं दिलेल्या माहितीनुसार या विमानात 242 प्रवाशांसह 2 वैमानिक आणि 10 केबिन क्रू मेंबर्स होते. या विमानाची धुरा कॅप्टन सुमित सभरवाल आणि फर्स्ट ऑफिसर क्लाइव्ह कुंदर यांच्याकडे होती, अशी माहिती DGCAने दिली आहे. DGCAने दिलेल्या माहितीनुसार सुमित सभरवाल यांना एकूण 8200 तासांचा विमान उड्डाणाचा अनुभव होता, तर त्यांच्यासोबत असणाऱ्या फर्स्ट ऑफिसर क्लाइव्ह कुंदर यांना 1100 तासांचा विमान चालवण्याचा अनुभव होता. तसेच या विमानातील केबिन क्रूमध्ये अपर्णा महाडिक, श्रद्धा धवन, दीपक पाठक, मैथिली पाटील, मनीष थापा, नंथिम सिंगसेन, साईनिता चक्रवर्ती, रोशनी सोंगारे, इरफान शेख यांसह आणखी 2 जणांचा समावेश होता. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे या विमानानं अहमदाबाद विमानतळाच्या धावपट्टी 23 वरून दुपारी 1:23 उड्डाण केलं आणि उड्डाण घेताच 1:39 पायलटकडून जवळच्या ATCला मेडे कॉल दिला. विमान अपघातासारख्या गंभीर दुर्घटनांवेळी वैमानिकांकडून एअर कंट्रोल रूम अर्थात ATCला मदतीसाठी हा संदेश पाठवला जातो. एअर इंडियाच्या B787 विमानातून देखील अशाच प्रकारचा संदेश ATCला पाठवण्यात आला होता. या संदर्भात DGCA कडून निवेदन जारी करण्यात आले. यात वैमानिकानं नेमका काय संदेश पाठवला या संदर्भात माहिती देण्यात आली. या निवेदनानुसार या विमानानं अहमदाबाद विमानतळावरच्या 23 क्रमांकाच्या धावपट्टीवरून टेक ऑफ केलं होतं. मात्र टेक ऑफ केल्यानंतर अवघ्या काही वेळातच विमान मेघानी नगर या निवासी भागात कोसळलं. या विमानातील वैमानिक कॅप्टन सुमित सभरवाल यांनी ATCला मेडे हा संदेश पाठवला होता, पण त्यानंतर ATCला विमानाकडून कोणताही सिग्नल दिला नाही. उड्डाणानंतर काही सेकंदातच हे विमान क्रॅश झालं. दरम्यान विमान अहमदाबादमधील एका वसतिगृहावर कोसळलं असून या वसतिगृहाचं मोठं नुकसान झालंय. तसंच अपघातात वसतिगृहातील अनेक विद्यार्थ्यांचा मृत्यू झाल्याचीही माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार अहमदाबादमधील BJ medical कॉलेजच्या वसतिगृहावर हे विमान कोसळलं. दुपारी 1:30 वाजताच्या सुमारास विद्यार्थ्यांना जेवणाची सुट्टी झाली होती. सगळे विद्यार्थी जेवत होते. याच वेळी अचानक हे विमान वसतिगृहाला आदळून आत शिरल्यानं मोठं नुकसान झालं. यात 20हून अधिक विद्यार्थ्यांचा मृत्यू झाल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तसेच इथले अनेक डॉक्टर्सही जखमी झाल्याची माहिती पुढे आली. दरम्यान अपघातानंतर एअर इंडियानं एक्सवर पोस्ट करत विमानातील प्रवाशांविषयी माहिती दिली आहे. त्याप्रमाणे या विमानात 242 प्रवासी आणि 12 क्रू मेंबर्स होते. त्यापैकी 169 भारतीय नागरिक, 53 ब्रिटिश नागरिक, 1 कॅनेडियन नागरिक आणि 7 पोर्तुगीज नागरिक आहेत.
तसंच अधिक माहिती देण्यासाठी एअर इंडियाकडून प्रवासी हेल्पलाईन क्रमांक जारी करण्यात आलाय. या अपघातात 242 प्रवाशांचा मृत्यू झाल्याची भीती व्यक्त केली जात होती, जी आता खरी ठरली आहे. एका वृत्तपत्रानं दिलेल्या माहितीनुसार 242 प्रवाशांचा मृत्यू झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर अहमदाबादचे सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळ हे सध्या बंद करण्यात आले. पुढील सूचना मिळेपर्यंत सर्व उड्डाणं ही तात्पुरती स्थगित करण्यात आली आहेत. दरम्यान 37 वर्षांपूर्वीही अशाच एका भीषण विमान अपघातानं अहमदाबाद हादरलं होतं. याआधी 1988 मध्ये अहमदाबाद विमानतळावर अशीच एक दुर्घटना घडली होती. त्यानंतर मुंबईहून अहमदाबादला येणारं इंडियन एअरलाइन्सचं विमान लँडिंग करताना विमानतळाजवळच कोसळलं होतं, ज्या अपघातात 135 प्रवाशांपैकी 133 जणांचा मृत्यू झाला होता. 19 ऑक्टोबर 1988 रोजी इंडियन एअरलाइन्सचं फ्लाईट 113 बोईंग 737-200 या विमानानं सकाळी 6:05 वाजता मुंबईहून उड्डाण केलं होतं. सकाळी 6:20 कमी दृश्यमानतेमुळे पायलटने अहमदाबाद विमानतळावरूनच हवामानाची माहिती मागितली. तथापि अहमदाबाद विमानतळावर पोहोचल्यानंतर पायलटने लँडिंगची परवानगी मागितली नाही आणि सकाळी 6:53 ते चिलोडा कोतारपूर जवळ एका झाडावर व वीज ट्रान्समिशन टॉवरवर आदळलं. हा अपघात इंडियन एअरलाइन्सच्या इतिहासातील सर्वात भीषण अपघात होता. 1988चा आणि आज झालेल्या विमान अपघातामध्ये एक गोष्ट कॉमन आहे, ती म्हणजे ही दोन्ही विमानं एकाच कंपनीच्या बनावटीची आहेत. बोईंग 737-200 आणि बोईंग 787. न थांबता प्रवास करण्याच्या या विमानाच्या क्षमतेमुळे नॉनस्टॉप फ्लाईटसाठी ही विमानं वापरली जातात. खरं तर बोईंग विमानं कोसळून अपघात होण्याची ही पहिली किंवा दुसरीच वेळ नाही. गेल्या 50 ते 60 वर्षांमध्ये भारतातील विमान अपघातांचा इतिहास पाहिल्यास हे कळून येतं की बोईंग कंपनीच्या विमानांच्या अपघाताचे प्रमाण हे सर्वाधिक आहे. या विमान दुर्घटनेनंतर तपासात महत्त्वाची भूमिका बजावणारा ब्लॅक बॉक्स पुन्हा एकदा चर्चेत आलाय. या ब्लॅक बॉक्समुळे अपघाताचं मुख्य कारण शोधण्यास मदत होते. खरं तर कोणत्याही विमानाचा, हेलिकॉप्टरचा अपघात झाला की त्याचा ब्लॅक बॉक्स मिळवणं ही प्राथमिकता असते. एखाद्या विमान किंवा हेलिकॉप्टर दुर्घटनेनंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे फ्लाईट डेटा रेकॉर्डर, ज्यामध्ये आकडेवारी दिलेली असते, तर आणि कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर असतं, ज्याद्वारे संभाषण रेकॉर्ड केले जाते. यालाच ब्लॅक बॉक्स असं म्हणतात. कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर कॉकपिटमधील रेडिओ ट्रान्समिशन आणि इतर आवाज रेकॉर्ड करतो, जसे की वैमानिकांमधील संभाषण आणि इंजिनचा आवाज. तर फ्लाईट डेटा रेकॉर्डर उंची, air speed, flight heading, auto pilot स्थिती इत्यादी अशा 80हून अधिक विविध प्रकारच्या माहितींची नोंद करतो. व्यावसायिक विमानांमध्ये ब्लॅक बॉक्स हा अनिवार्य आहे. तसंच विमानांवर कायदेशीर हक्क प्रस्थापित करणं हा त्यामागील हेतू नसून अपघाताची कारणं जाणून घेणं आणि भविष्यात असे अपघात होऊ नये हा असतो. आता जर अपघातानंतर ब्लॅक बॉक्स सापडला तर त्यातून अपघाताची संपूर्ण माहिती मिळण्यास नक्कीच मदत होणार आहे. या सगळ्या घडामोडींविषयी तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.